जुना वालचंद कॉलेजजवळ वाहतूक विभागाने बुलेट स्वारांवर कारवाई केली असून 6 बुलेटचे सायलेन्सर काढण्यात आले आहेत. काल रात्री 2 गटात वालचंद कॉलेजच्या गेटसमोर भांडणे झाल्याने कॉलेजच्या प्राचार्यांनी पोलीस आयुक्तांना लेखी पत्र देऊन वाहतूक विभागाने कारवाई करावी अशी विनंती केली होती. या लेखी पत्राची दखल घेत पोलीस आयुक्तांनी वाहतूक विभागाचे एक पथक वालचंद कॉलेजच्या परिसरात पाठवले असता एकूण 6 बुलेट कानठळ्या बसतील अशा आवाजात कॉलेजजवळून भरधाव वेगात ये जा करत असल्याचे आढळून आल्याने वाहतूक विभागाच्या पथकाने या सर्वच्या सर्व 6 बुलेटचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर कारवाई केली असून दंड ठरवण्यात आला आहे. शहरात कानठळ्या बसवणाऱ्या सायलेन्सरमुळे सर्व सोलापूरकर नागरिक त्रस्त असताना वाहतूक विभागाने ही कारवाई करून भरधाव वेगाने बुलेट पळवणाऱ्या बुलेट स्वारांवर अंकुश ठेवल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे.
हे घ्या वालचंद कॉलेज सूचना फलक.
वालचंद कॉलेज आलं पाहिजे.
सूचना फलक, सूचना फलक ते पूर्ण जवळ वाचा की.
तिकडून तिकडे जातो. इथं बाहेरच आहे गेट. हे गाडीचं ते फोटो काढायचं काढलेलं. तिथं एक इकडे वर एक लावलेले आहे. साहेब आताच गेले. बाहेर देतं का बाईट?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.